शिवसेनाच्या Panvel जिल्हा प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकारिणी बैठक संपन्न झाली. Panvel जिल्ह्यातील शिवसेनाचे प्रमुख पदाधिकारीने श्रीरंग अप्पा बारणे, खासदार मावळ लोकसभाच्या अध्यक्षपदी जिल्हा कार्यकारिणी बैठक खानदेश हॉटेलमध्ये आयोजित केली. या बैठकात पक्षाच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. सर्व शिवसेना कार्यकर्त्यांना या बैठकात उपस्थित राहण्याचे आदेश दिले होते. या बैठकाचा मुख्य उद्दिष्ट पक्षाच्या राजकीय रणनीती आणि इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करणे होते. बैठकात शिवसेना कार्यकर्त्यांची भूमिका आणि जबाबदारींवरही चर्चा झाली. तसेच स्थानिक विकास आणि पक्षाच्या नेतृत्वात सुधारणा करण्यासाठी नवीन कदमांची समीक्षा केली गेली. बैठकातील महत्त्वाच्या निर्णय शीघ्र सार्वजनिक केले जाणारे आहेत. शिवसेनाच्या Panvel जिल्हा प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकारिणी बैठकात श्री रामदास शेवाळे, जिल्हा प्रमुख Panvel, श्री रमेश गुडेकर, माजी नगरसेवक, शिवसेना जिल्हा सल्लागार श्री चंद्रशेखर सोमण, शिवसेना ज्येष्ठ नेते श्री परेश पाटील, उपजिल्हा प्रमुख Panvel, श्री प्रथमेश सोमण, Panvel महानगर प्रमुख, श्री रुपेश ठोंबरे, Panvel तालुका प्रमुख, श्री महेश सावंत, उपमहानगर प्रमुख Panvel, श्री भरत जाधव, तालुका प्रमुख Panvel शहर, श्री शिवाजी थोरवे, शहर प्रमुख खांदा कॉलोनी, श्री मंगेश रानवडे, महानगर संघटक Panvel, श्री प्रसाद सोनवणे, शहर प्रमुख Panvel, श्री प्रसाद परब, शहर प्रमुख खारघर, श्री सुनील गोरवारी, शहर प्रमुख कामोठे, श्री तुकाराम सरक, शहर प्रमुख कळेबोली, श्री अभिजित साखरे, संघटक Panvel शहर, श्री मच्छिंद्र झगडे, उपशहर प्रमुख Panvel यांची मौजूदगी होती.